नांदेडपासून अवघ्या सात किलोमीटर अंतरावर असलेल्या खुरगाव नांदुसा येथील ऋषीपठण श्रामनेर प्रशिक्षण केंद्राच्या परिसरात साकार होत असलेल्या दीक्षाभूमीचे काम भदंत पय्याबोधी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रगतीपथावर असून श्रावणी पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर आज स्लॅब टाकण्यात आला आहे. येणाऱ्या काळात श्रामनेर प्रशिक्षण केंद्र परिसरात साकार होणारी दीक्षाभूमी तीन मजली असून इमारतीचा घुमट हा साठ फूट व्यासाचा असेल. त्यात ग्रंथालय, ध्यान साधना, भिक्खूंचे निवास राहील. तेव्हा या प्रशिक्षण केंद्रास उपासक उपासिकांनी एक वेळ अवश्य भेट द्यावी असे आवाहन भदंत पय्याबोधी यांनी केले आहे.
भरतकुमार कानिंदे इथं अ, ऋषीपठण संस्थेच्या वतीनं चोवीस घंट्याचं श्रामनेर शिबिर अ, नांदुसा खुरगावच्या इथं हे याचं बांधकाम चालू आहे. आदरणीय भंतेजी पय्याबोधी यांच्या मार्गदर्शनाखाली चालू असून हे जी प्लस थ्रीचं बांधकाम आहे आणि हे जे भव्य असं दीक्षाभूमीचं अ, हे जे बांधकाम आहे ते आपल्या दे जगामधील जे बौद्ध राष्ट्र आहेत त्याच्यामध्ये जे विविध स्तूप आहेत, विविध विहार आहेत, त्या सर्वांचं इथं मिश्रण आम्ही करत आहोत. आणि हे एक या देशामधलं, भारत देशामधलं एक आगळं वेगळं हे दीक्षाभूमीचं हे बांधकाम इथं सुरू आहे. आणि या बांधकामामध्ये आम्ही मॅक्झिमम जास्तीत जास्त स्टील आणि जास्तीत जास्त ग्रेडचं कॉन्क्रीट वापरून याचं आयुष्य जास्तीत जास्त कसा करता येईल या पद्धतीनं आम्ही इथले स्टील डिझाईन किंवा cement R C C design केलेलं आहे. आणि बांधकाम आता पहिल्या मजल्याच्या फोरचं बांधकाम चालू आहे. गेल्या सहा महिन्यापासून या बांधकामाला प्रारंभ झाला असून आणि निव्वळ जे बौद्ध उपासक उपासिका, जे श्रद्धावान उपासक उपासिका दान देणारे आहेत त्यांच्या दानातूनच इथं बांधकाम चालू आहे. कुठल्याही नेते किंवा कुठल्याही आमदार खासदाराच्या कुठल्याही फंडामधून इथं हे बांधकाम नाही, म्हणून या बांधकामाला असं आगळं वेगळं असं महत्त्व आहे. इथं चोवीस घंटे असं श्रामणेर शिबिर चालू असतंय आणि तेही लोकांच्या दानामधून लोकच तिथं जेवण भोजन देतात आणि म्हणून या या परिसराला किंवा या श्रामणेर शिबिराला एक आगळं वेगळं मतदान आणि एक आगळं वेगळं महत्त्व आहे. आणि मीही स्वतःला धन्यवाद समजतो की मला या बांधकामामध्ये देखरेखीसाठी आदरणीय भंतेजी पय्याबोधी यांनी मला म्हणजे संधी उपलब्ध करून दिली.
दर महिन्याच्या एकोणीस तारखेला पौर्णिमेच्या अनुषंगाने श्रामणेर प्रशिक्षण केंद्राच्या पवित्र भूमीमध्ये कार्यक्रमाचं अनु आयोजन केल्या जात असते. दीड एकर जमीन समाजाच्या दानातून विकत घेतलेली आहे. वीस बाय पन्नासचं बांधकाम समाजाच्या दानातून निर्माण केलेलं आहे. अकरा फूट अखंड मार्बलची दहा लाखाची भगवान बुद्धांची आशीर्वाद रूपी मुद्रा समाजाच्या दानातून तयार केलेली आहे. तीन बोर समाजाच्या दानातून पाडण्यात आलेली आहेत.
पंचावन्न फूट उंचीचा पंचरंगी धम्मध्वज समाजाच्या दानातून निर्माण केलेला आहे. दर वर्षामध्ये आठ जानेवारीला महाधम्मध्वज महापद यात्रेचं आयोजन खुरगाव पासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापर्यंत केल्या जाते. हजारो लोक त्यामध्ये सहभागी होत असतात. आणि हे आता सध्या जे काम चालू आहे हे श्रामनेर दीक्षाभूमीचं काम चालू आहे, ज्याचा छत चौऱ्याऐंशी बाय चौऱ्याऐंशी आहे. हे तीन मजली काम आहे. पंधरा पंधरा फुटाचे दोन छत राहणार आहेत. त्यानंतर साठ बाय पंचेचाळीस फूट उंचीचा दीक्षाभूमीचा डोम राहणार आहे. आतापर्यंत साडे सतराशे श्रामनेर श्रामनेरी प्रशिक्षित होऊन बाहेर पडलेले आहेत. चार उपसंपादित भिक्खूही झालेले आहेत आणि बारा ते दहा भंतेजींची उपसंपदा वर्षा संपल्याच्या नंतर बुद्धगयेच्या पवित्र भूमीमध्ये करून घेण्यात येणार आहे. सध्या तीस श्रामनेर प्रशिक्षण घेतात. काही दहा ते बारा श्रामनेर आपले शाळेमध्ये जात असतात. पाचवी पासून ते दहावी पर्यंत ते शाळेमध्ये जातात. दोन आपले श्रामनेर पीपल्स कॉलेजला सुद्धा त्यांचं ऍडमिशन आहे. तर सामाजिक, धार्मिक, क्षेत्रीय, शैक्षणिक असा उपक्रम श्रामनेर प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून राबवला जातोय. याची जाणीव ठेवून एक धम्माचं प्रमुख केंद्र भारत आणि महाराष्ट्रातील राहील असा आम्हाला आशावाद आहे. सर्वांचं मंगल व सर्वांनी या पवित्र कार्यासाठी आपल्या निढळाच्या घामातून कमावलेला एक रुपया जरी तुम्ही दान दिला तर सत्कारणी लागेल आणि एक एक रुपया दान देऊन आपण या महापुण्याचे भागीदार बनावं. सर्वांचं मंगल.
तर ह्या ह्या ठिकाणी खरोखरच खुरगावला आल्यानंतर खूप आनंद वाटतो. आदरणीय महाथेरो पयाबोधी भंते यांनी ह्या ठिकाणी खुरगावला एक आपलं आगळं वेगळं असं स्थान स्थापन केलेले आहे आणि ह्या ठिकाणी त्यांनी खूप मोठा दोन एकरच्या एरियामध्ये बांधकाम करून ह्या ठिकाणी धम्मदेशनाचं इथं त्यांनी हे हे के सुरुवात केलेली आहे. आज रोजी इथं स्वागत नगर नांदेडतर्फे भोजनदानाचं काम चालू आहे आणि योगायोगानं म्हणजे आज इथं स्लॅबचं सुद्धा काम चालू, दीक्षाभूमी स्लॅबचं सुद्धा काम चालू आहे. आणि ह्या ठिकाणी खरोखरच एक समाजाला आदर्श असं महा माननीय महाथेरो पयाबोधी भंतेंनी घालून दिलेले आहे. आणि ह्या माध्यमातून दर महिन्याला एकोणीस तारखेला या ठिकाणी नेहमी धम्मदेशना होत असते आणि ह्या दानातूनच सगळ्या समाजदानातून त्यांनी हे सगळं मोठं कार्य उभा केलेलं आहे. या मागे माननीय महा महाथेरो भंतेंचं खूप मोठं योगदान असं आहे. त्यांनी समाजाला जागृत करण्याचं काम करून आणि माणसामध्ये चेतना निर्माण करण्याचं काम केलेलं आहे.